असो, शेखर भाऊ तुमच्या सोबत होता अजून.
मी तुम्हाला आजही सांगतो, शेखरभाऊंनी काल निर्णय घेतलेला आहे आणि तुम्ही मला सकाळी विचारताय अंदाजे काय लीड असेल. मी आज सांगतो की माझा मूळ ही निवडणूक आहे जी आम्ही आमच्या संघटनेवर लढताना सुद्धा आम्ही पन्नास हजार मताच्या फरकाने ही निवडणूक जिंकली असती, जिंकणार आहे. आता जो ॲडिशनल होईल किंवा आम्ही दोघं एकत्र आल्यानंतर आणखी काय घडेल या सगळ्या गोष्टी आपण सगळेजण बघाल. पण मला माहिती आहे की राजकारणात एक अधिक दोन कधी होत नाही किंवा चार वजा चार शून्य बी होत नाही. त्यामुळे राजकारण हे खूप वेगळ्या पद्धतीचं राजकारण असतं, त्यामध्ये सगळी गणितं आपल्या हिशोबाने होत नाहीत. त्यामुळे मी खात्रीने एवढंच सांगेन की खटाव मानचा आमदार हा भारतीय जनता पक्षाचा होणार आहे, त्याच्यामध्ये कुठली शंका नाही, त्याचा निकाल लागलेला आहे आणि आता फक्त औपचारिकता ही लीडची आहे.
तुम्ही या अगोदर म्हटला की घराघरात बारामतीकरांनी भांडणं लावली, मग तुमच्या घरात त्यांनी भांडणं लावली असं तुम्हाला वाटतं?
हे काळाचा महिमा आहे. पवार फॅमिली असेल किंवा राजे फॅमिली असेल, यांनी आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये अनेक घरांमध्ये फूट पाडली, अनेक कुटुंबामध्ये फूट पाडली आणि ती फूट पाडल्यानंतर अनेक कुटुंबाच्या फुटीचा फायदा घेऊन स्वतःचं राजकारण करायचा प्रयत्न केला. माझ्याही बाबतीत वेगळं नाही, मुंडे साहेबांच्या बाबतीत वेगळं नाही, मोहिते पाटलांच्या बाबतीत वेगळं नाही, खास करून छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत त्यांच्या बाबतीत वेगळी काही भूमिका नाही. हे सगळं यांनी केलं आणि हे कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. पण कालांतराने प्रत्येकाच्या कुटुंबाच्या लक्षात आलं की आपला वापर होतोय, या लढाईमध्ये कोणतरी आपला फायदा घेतंय आणि हे बारामतीकरांचा फायदा घेण्याची पद्धत जी आहे ते लोकांच्या लक्षात आली. आणि काळाचा महिमा असा आहे, आजपर्यंत त्यांनी सगळ्याची कुटुंब तोडली आणि जेव्हा परिस्थिती अशी निर्माण झाली तेव्हा त्यांचं स्वतःचं कुटुंब तुटलं. हा काळाचा महिमा आहे.